हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. परत एकदा आपण आज चाललोय मासे पकडायला, गळ घेऊन आणि गरी घेऊन, बाटली पण घेऊन चाललोय. गळाने पण मासे पकडणार, बाटली टाकून पण मासे पकडणार आणि गरीने पण मासे पकडणार. आपल्यासोबत आहेत श्रीमंत आणि एक अनुभवी माणूस विशाल. विशाल. मित्रांनो, जेव्हा लास्ट टाइम आपण मासे पकडले होते तेव्हा या तळीमध्ये मासे सोडले होते पाण्यामध्ये. शिंगट्या, 5-6 शिंगट्या सोडल्या होत्या आपण. तीच ही तळी आहे. आल्यावरचे गणपती ह्या ढावामध्ये विसर्जन करतात. हे बघा, पूर्ण लाईन मध्ये गणपती लावले तिथे. प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती असल्या कारणाने विरघळत नाही फटाफट. तुम्हाला दाखवतो एकदम पद्धतशीरपणे. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, मौज मजा भरपूर झाली. आता ज्या कामासाठी आपण आलोय ते करून घेऊया, मासे पकडायला जाऊया. तुम्ही बघू शकता, ही अशा पद्धतीने बॉटल बसवले. इथं होल पाडून दुसऱ्या बॉटलचा हे टाकले आणि फिट करून टाकले दोन्ही साईडने मासे आतमध्ये जाण्यासाठी. आणि हे भूषण, आणि ह्याच्यामध्ये आम्ही आता फरसाण टाकणार आहोत. ह्याच्यातून फरसाण टाकणार आहोत. या फरसाणाला मासे अट्रॅक्ट होतात आणि खायला येतात आतमध्ये बाटलीमध्ये. आणि गळ तर आहे, त्याला ते गांडूळ लावून पकडणार आम्ही लोक. एवढं एवढं फरसाण टाकलंय आणि अशी बाटली लावून ठेवणार. अशा आम्ही 5 बाटल्या घेऊन आलोय. पाच बाटल्या 5 ठिकाणी लावणार. पूर्ण डिटेल मध्ये व्हिडिओ दाखवणार तुम्हाला मित्रांनो.
मित्रांनो, आता आपण चाललोय बाटली लावायला. सगळ्या बाटल्या ह्याच्यात ठेवल्यात आणि लावायला चाललोय. मित्रांनो, आपण एक बाटली इथे लावली आणि चार बाटल्या वरती घेऊन जाणार आहेत. हे बघ कशा पद्धतीने बाटली लावली. होल वरच्या बाजूच्या साईडला ठेवलाय होल. मित्रांनो, आता एक मोठा ढव आहे, त्याच्यात दोन लावायच्या आहेत बाटल्या, कारण तिथं जरा साईज मोठे, खोल पण आहे पाणी, त्याच्यामुळे तिथं दोन बाटल्या आपण लावू शकतो. आतापर्यंत दोन बाटल्या लावून झाल्या, तीन उरल्या आहेत, त्यातल्या दोन त्या ढवात लावणार या आणि बाकी एक उरेल ती दुसरीकडे लावणार. तिसगाचा ढव, तिसंग, तिसगाचा, तिसग.
तिसगाचा.
मित्रांनो, तिथं मासे मोठे मोठे दिसत आहेत. तिथं लावलेले तर जरा भेटतील मासे, म्हणून तिथं लावून येते एक बाटली आणि एक वरती लावणार बाटली. तिथे मोठे मोठे. नंतर सगळ्या बाटल्या लावून झाल्या की मग याला गांडूळ लावून मासे पकडणार. आणि मित्रांनो, आता आपण शेवटची बाटली लावायला चाललोय वरच्या ढावामध्ये. शेवटची बाटली लावणार, त्याच्यानंतर मग गळाची तयारी करणार आणि बाटल्यांमध्ये मासे जाण्याचा वेट करणार. शेवटची बाटली. मित्रांनो, इथे मोठे मोठे मासे आहेत. या दगडांमध्ये इथे मोठे मोठे मासे आहेत, पण ते फरसाणाला येत नाही. त्यांना आम्ही या गरीने काढणार बाहेर. आम्ही पूर्ण प्लॅनिंग मध्ये आलोय, काडू घेऊन आलोय त्याच्यासाठी, कारण त्या पाती असतात ती फरसाणाला येत नाही, खात नाही ती फरसाण. आणि आता आपली शेवटची बाटली इथे लावली जाते, त्यानंतर आपण गरीच्या तयारीला लागणार आहोत. चला, गरीच्या तयारीला लागूया.
हिरव्या असते.
मित्रांनो, पहिला खेकडा भेटलाय आम्हाला गरीने, तुम्ही बघू शकता. जास्त जोरात आवाज करू शकत नाही कारण तिकडे वालही पकडायला चाललेत, पण पहिला खेकडा पकडलाय श्रीमंताने.
मित्रांनो, आता आपण दुसऱ्या ठिकाणी चाललोय त्या जंगलाच्या रस्त्यातनं.
हो, अरे काय खाता इकडे? हो.
तो पण मासे आहेत मजबूत.
इकडे पण असतील बघ, कुठेतरी लपलेला असा.
काय खेकडा?
हा.
हा एक खेकडा, मी खेकडा पकडतो ते हो
धावात असा सगळीकडे अवकाश आहे.
कशाला इकडे थोडा तरी येईल, तिकडे जवळ नको येऊ. याला उडवायचा आता.
फायनली मासा भेटला.
<laughs> भेटला हा. मित्रांनो, दुसरा पण खेकडा भेटलाय. माशांपेक्षा खेकडे भेटायला लागलेत. तो मोठा आहे आणखी.
ह्याच्यात कसं ठेवणार? पिशवीत नाही
गरीलाच भेटलाय.
थांब थांब.
हा? बघ केवढा आहे.
आंगड्या झाल्या. तुला काय करायचं? चावू देतो वाटते.
अव्वल इथे.
मादे मादे. ए खाली जातोय.
काय इथे दोन बघतो आपण.
तर मित्रांनो, गळ लावून झालेत आणि बाटल्या पण ठेवून भरपूर वेळ झालाय. दोन खेकडे भेटलेत मोठे, एक मासा भेटलाय. आणि आता आपण पहिली बाटली काढायला चाललोय. आपल्या माणसाला आणायला गेलाय, त्याच्यामुळे आपण इथली एक बाटली काढायला निघालोय. तो खालून वरती येणार, त्याच्यासाठी लेट होणार. परत पाऊस पण यायला सुरुवात झाली. बाटली कुठे लावली तेच माहिती नाही.
तिकडे समोर.
हा, भेटली पहिली बाटली.
हा.
<laughs> माय गॉड, एवढे मासे भेटलेत मित्रांनो, भरपूर मासे भेटलेत. लाईफ मध्ये फर्स्ट टाइम हा एक्सपिरियन्स आहे माझा. भरपूरच मासे भेटलेत. एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
हे असं उलट नको करू, उलट नको करू.
याच्या आधी कधी मी बघितलं नव्हतं हे. भरपूरच मासे भेटलेत मित्रांनो, तुम्ही ट्राय करू शकता. हे किती मासे भेटलेत आणि मोठे सगळे मासे आहेत याच्यात. जेव्हा आता पिशवीत होतील तेव्हा तुम्ही प्रत्यक्ष बघालच. <laughs> फटाफट जात पण होते मासे. दोन एक मासा भेटला ना चापकून.
हे नव.
दुसरा आहे, याच्यात थोडे छोटे आहेत पण आहेत.
पण हाय.
एक मोठा आहे मासा. हे बघा, सबसेल दिसतंय, जबरदस्त आहे. जास्त मेहनत पण नाही करायला लागत, फक्त फरसाण घेऊन यायचं, बाटल्यात टाकायचं, बाटल्या अशा बनवायच्या, त्यांना होल पाडायचे बाटल्यांना आणि मासे पकडायचे बिंदास. हा, इथले पण काढून भरूया.
इथली पण काढ.
इथले काढायचे ना. दोन दोन लवकर लावले लगेच तिसरी बाटली काढून घेऊन येऊ आम्ही. आणि तिसरी बाटली काढायला चाललोय. मासे फिरतात इथे.
<laughs> मासे मासे मासे, मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है. मासे मासे मासे. हो, पडला खाली. तो पडला. काय रे? कसला मासा आतमध्ये बघ. मित्रांनो, आता आपण शेवटची बाटली काढणार आहे. तुम्हाला प्रत्यक्षरित्या ती बाटली दाखवतो. अगं मासा इथे. इथे बाटली ठेवले. हा. प्रत्यक्षरित्या पद्धतशीरपणे बघा. <laughs> तर मित्रांनो, भरपूर असे मासे भेटलेत आम्हाला, दोन खेकडे आणि एवढे सारे मासे. हे तुम्ही बघू शकता, एवढी बाटली भरून मासे भेटलेत आणि भरपूर मजा आली. युनिक टेक्निक, फक्त फरसाणामध्ये एवढे मासे भेटलेत आणि हे सगळं आपल्या विशालमुळे शक्य झालंय. दरवेळी आपल्याला तो असंच काहीतरी नवीन नवीन दाखवतो आणि भरपूर मासे पकडून देतो. भरपूर मजा येते त्याच्यासोबत काम करायला. परत भेटू आपण लवकरच त्याच्यासोबत. तोपर्यंत जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका व्हिडिओ कशी वाटली. तोपर्यंत धन्यवाद.